आल्यात का? सुना सुना आल्यात का? आय सुना, थोडे कान खोल के सुना. थोडं सासूबाईला आई माना आणि सासूबाई तुम्ही सुनबाईच्या नावानं खड फोडायचं थोडं बंद करा. तुम्ही म्हणाल हिची आई अशी, हिचा बाप तसा, साडीत दिले पीसच राहिला. काय एवढी भिकार आहेत का आपण? तुम्ही उलट फिरायचं, तुम्ही म्हणायचं माझी सून I I I I जगातच एक नंबर, माझ्या सुनाला तोडच नाही. सुनबाई लगेच चहाच घेऊन येणार, आत्याबाई चहा. जग लय येड आहे, फक्त गोड बोला. आणि म्हातारी बी लय काम करील. सुना ऐ सुना, म्हातारी बी लय काम करील. हे सासूबाई सासूबाई तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, तुमच्याकडे आले ना पाहुणे रावळे, तुम्ही एकच काम करायचं. आमच्या आत्याबाईला ना काम केल्याशिवाय करमतच नाही. फक्त एवढंच म्हणायचं, फक्त टुचणं न्यायचं, फक्त एवढंच. उठलीच म्हातारी, घेतलीच भांड्या, निघालीच घासायला. म्हातारी म्हणली की साबण खल्लास करीन, पण भांडी I I I I I. आरसाच आजपासून सुनबाईने सासूबाईला आई माना. मानणार का सुना? आता घरी गेल्या गेल्या आई, तुम्ही माझी आत्याबाई नाही, धरू का तुमचं पाय? म्हातारी म्हणाल माऊलीच्या ध्यानात ठेवल्या का काय? म्हणून आई तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, मला जन्म दिली नाही फक्त अठरा वर्षापर्यंत, आणि तुम्ही माझी आई तुम्हाला कावळा शिवेपर्यंत. म्हातारी म्हणते बाया दुसराच लेकरू आलंय, सासऱ्याला बापासारखं प्रेम करता, सुंदर संसार करता, आणि मला बी आई म्हणत, आणि तू कशाला चपात्या करती, हो की बाजूला मी आहे ना, ओके.
जाम झाली म्हातारी चपात्या करू करू. सुनमाई टीव्ही पुढं आणि म्हातारी चुली पुढं. आणि इकडं टीव्ही मालिका लागली, तुझ्यात माझा जीव रंगला. अरे आता जीव कुठं रंगला आणि इकडं म्हातारी चपात्या कुरू कुरू, आणि इकडून म्हातारी म्हणली लागीर झाले. मग हसलंच पाहिजे. आता इथं महिला मंडळ हसलेत ना, हे सज्जन आहे. काय तो त्याच्या तो पिस्तोल्या पिस्तोल्या उठ तू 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 हा, उठ. काय हा सज्जी काय सज्जन आहेत, खाली बस. आणि पुरुष म्हणजे हसले नाहीत ना, लपडा यांचा काहीतरी हसत सुद्धा नाही. यांच्या मुळे दुखत काय माहित, फक्त करत हसलाच पाहिजे. ज्याला हसता येत तर चार माणसं बसता येत आणि गर्दीत घुसता येत. म्हणून हाय तवर हसून घ्या, चालू नका लय तोरा, एक दिवस निघणारे मरात पाठीमाग खोबरची लरची परान. आणि बारकी पोरं म्हणतात रोज मराव रातोरात. विठाला विठाला.